काय आतांग आला, आतांग आला, आतांग आला, गाडी घेऊन आला.
Adang.
हा तुला पण, हा हा ये तू पण. आरुष पण आला, आरुष पण आला. <laughs> अळूची पानं पण आणली होती गावावरून, ही मला दिली आहेत, गावची पानं आहेत. तर कुलदैवत, ग्रामदैवत यांची यात्रा असते काही आपल्या महाराष्ट्रात काही काही ठिकाणी. तर आमच्याही देवाची गावाला म्हणजे माझ्या कोकण साईडला जास्त करून म्हणजे चार पाच झाल्या आहेत वड्या.
Mama.
हॅलो नमस्कार. तर आज <laughs> तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला दिवस आणि आजचा दिवस म्हणजे देवदिवाळीचा दिवस. तर आज ही मोठी दिवाळी म्हणून पण बोललं जातं. आणि कसं आज कुलदैवत, ग्रामदैवत यांची यात्रा असते काही आपल्या महाराष्ट्रात काही काही ठिकाणी. तर आमच्याही देवाची गावाला म्हणजे माझ्या कोकण साईडला जास्त करून कसं म्हणजे देवदिवाळीला खूप मोठे उत्सव असतात देवांचे, म्हणजे जत्रा वगैरे असते.
D D
तर आमच्याही देवाची आहे जत्रा गावाला. आणि महाराष्ट्रात असं खूप ठिकाणी आजच्या देवदिवाळीला जत्रा पण असतात, म्हणजे देवांच्या यात्रा असतात. तर आजच्या दिवशी खरंच खूप छान हा शुभ दिवस म्हणून मानला जातो आणि खरंच खूप चांगला दिवस असतो. आणि ते आता ह्या दोघांची मस्त चालू आहे, अथांग आणि अथांगचा मित्र आहे, दोघं जण खेळतात. तुम्हाला दाखवते
R R R R
काय आई दोघांची मस्ती चालली आहे, त्यांचा आवाज गोंगाट चालू आहे आणि खेळताय ती दोघं पण.
V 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 Adang.
काय आतांग आला, आतांग आला, आतांग आला, गाडी घेऊन आला. हा तुला पण, हा हा ये तू पण. आरुष पण आला, आरुष पण आला. <laughs> दोघांना पण व्हिडिओ द्यायचा आहे. मस्ती चालू आहे नुसती. असे ते दोघं पार्टनर आहेत ते खेळायला, एकमेकांचा टाइम एकमेकांसोबत काढायला मस्ती चालू असते. ते असेच खेळतच राहतात, तोंडाने काहीतरी एकमेकांना बडबडतील त्यांच्या भाषेमध्ये, अबकडई काय बोलतात ते अर्धी भाषा तर कळत नाही, अर्धी भाषा कळते त्या दोघांची पण. हां झाली एक्सचेंज झाल्या सायकली. <laughs> हां आता चालवा. तर आज देवदिवाळीचा म्हणजे आज मी पूजा वगैरे केली छान देवाची आणि सकाळी पूजा केली देवाची, संध्याकाळी पण केली आणि आता कंदील वगैरे लावून घेतलं बाहेरचं. तर देवदिवाळीपर्यंत मी हा मस्ती नका करू, हळूहळू खेळा. तर आज देव दिवाळीपर्यंत मी कंदील ठेवलं होतं, आता उद्या कंदील काढेल. आणि आता जेवणाला लागते. आज चांगलं जेवण, गोड जेवण करायचं देवाचं. तर आणि अळूची पानं पण आणली होती गावावरून, ते सुद्धा दाखवते तुम्हाला पानं. आणि ही मला दिली आहेत, गावची पानं आहेत. तर आता ह्याची वड्या करणार आहेत, भरपूर पानं आहेत. एक किलो तरी ह्याला चण्याचं पीठ लागेल एवढे आहेत. आणि आता माझ म्हणजे ह्याच्यामध्ये मला जमतील तर तेवढे करू, बघू किती बनतात. तर आता आपल्या आलू वड्या तयार झाल्या आहेत करून आणि चा छान असे वड्या बनल्या, चार पाच झाल्या आहेत वड्या, मस्त तयार झाल्या. आणि जी ही गावची अळूची पानं असतात ना, त्याची ना खाज खूप अशी एकदम बेकार असते, अशी टोचतात हाताला अक्षरशः. कारण का आपण जेव्हा त्याची गावच्या पानांची खाज काढतो ना अळूच्या, तेव्हा ती एकदम प्रॉपरली काढायची आणि त्याला चांगला चिंचेचा जो कोळ आपण करतो ना तो एकदम छान लावायचा त्याला, एकदम चांगला पूर्ण घासून. कारण का ते जर पानाची खाज नाही काढली गावच्या तर कसं ते घशामध्ये इथे टोचल्यासारखं होतं किंवा घशाच्या साईडला ना जिभेला अशी खाज येते, त्यामुळे आपण तेव्हा काही करू शकत नाही. आणि तेव्हा आपण मग कोकम वगैरे खाऊ शकतो असं, पण खांजवू वगैरे शकत नाही ना आपण, त्याच्यामुळे त्याची चांगली असं म्हणजे आधीच त्याची खाज काढून टाकायची. कारण का मुंबईच्या जी मुंबईला अळूची पानं येतात ना त्याला एवढी खाज नसते. तर एक तास तरी व्हायला आलाय, ते सर्व मी करायला घेतलेले, म्हणजे पानं वगैरे ती साफ करायला घेतली, त्याची खाज काढायला घेतली. तरी माझे हातात ना अजून पण आहे ना असे म्हणजे शिवशिवतायत, पूर्ण टोचल्यासारखं होतंय. आणि मी तेल लावून ठेवलेलं खोबरेल तेल, तर आता थोडं निवळत आलंय, पण ते खरंच खूप टोचतात आणि असं वाटतं कोणतरी सुई घेऊन आपल्या हातामध्ये टोचतंय आणि खूप खाज येते. आणि हे असं बोटांच्या मध्ये मध्ये पण ते जातं ना, त्याच्यामुळे तर आपण खरंच खूप काळजी घेऊन ती पानांची म्हणजे वड्या करायच्या. हे घेऊया पप्पाला, सांग मग पप्पाला, तुझ्या पप्पाला सांग हे घ्यायला त्याला.
Papa, mummy.
आता तुला हे आवडतात व्हिडिओ?
हो.
हा बघत राहतो ते स्वतःचेच व्हिडिओ स्वतःला.
Mama, mama.
मम्माचे आवडतात, मम्माचे व्हिडिओ आवडतात. तर आजचं देवदिवाळी स्पेशल जेवण झालेलं आहे तयार सगळं. आणि मी आता नैवेद्य पण दाखवून घेतला आहे गोडाचा देवाला. आणि आता जेवायला बसलोय आम्ही. आता पावणे बारा झालेत खरं तर, मी नैवेद्य आधी दाखवून घेतलेला आणि आता पावणे बारा झालेत, हे आता आले साडे अकराला. तर आता आम्ही जेवायला बसलोय. मी थांबते आता, ओकेशन वगैरे असलं तर बरंच वाटतं सोबत सगळे जेवलेले. आणि माझा बाबूसुद्धा थांबलाय, तर मा-, माझ्यासाठी काही मोठी गोष्ट नाही आहे. तर त्याच्या डॅडासोबत जेवण्यासाठी तो थांबला आहे. तर हलकं फुलकं त्याला थोडंफार भरवते लवकर, आणि मग नंतर मग तो चपातीचा एक त्रिकोण असतो ना, तर ते तेवढं तरी डॅडासोबत खातो, तर त्याला बरं वाटतं. आणि आता तुम्हाला मी दाखवते आज जेवण काय बनवलं आहे ते.
तर आजचं देवदिवाळी स्पेशल जेवण आहे हे आणि ह्याच्यामध्ये आपला हा डाळ भात आहे जो आपल्या प्रत्येक शुभ कार्याला असतो आणि ही चपाती, हे भजी आहे, पनीरची भजी केली आहे मी, पनीरचे पकोडे केलेत कारण का मी भाजी आणलेली, पनीर पनीरची भाजी करण्यासाठी हे पनीर आणले होते, तर त्याच्यामधले मी थोडेसे बाजूला काढून ह्याची भजी केली, अळूवडी केली आहे आणि हे तर हे आजचं आपलं जेवण मस्त असं.